समाजाला एकत्र करण्यासाठी, आपापसात बंधुभाव निर्माण करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये गणेशोत्सवाची सुरुवात केली असं म्हणतात. या उत्सवाच्या निमित्तानं समाज बांधव एकत्र येऊन मोठ्या उत्साहात सण साजरा करतात आणि त्याविषयीच्या अनेक परंपरा आपल्या महाराष्ट्रभर पाहायला मिळतात. या परंपरांचा इतिहास देखील तितकाच मोठा आहे. परंतु तुम्हाला आपल्या लाडक्या गणपतीचं अफगाणिस्तान कनेक्शन माहिती आहे का? काबूलच्या मशिदीवर महाविनायक विराजमान होता, हे खरं आहे का? याविषयीचा रंजक इतिहास आज आपण आपल्या याच व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार. गणपती किंवा विनायक अथवा Ganesha ही भारतातील सर्वाधिक लोकप्रिय देवता आहे. तसेच जगाच्या नकाशावरील विविध देशांमध्ये गणपतीची शिल्प सुद्धा मिळतात. आशिया खंडातील काही आणि जपानमध्ये तसेच कोरिया, चीन, कंबोडिया, व्हिएतनाम, इंडोनेशिया या देशांमध्ये सुद्धा गणरायाचं ठाण आहे. हत्तीचं तोंड अर्थात सोंड असलेल्या या गणरायाचं आकर्षण असणाऱ्यांमध्ये परदेशी नागरिकांचा सुद्धा समावेश आहे. गणेशोत्सव हा आपल्याकडचा सगळ्यात मोठा सांस्कृतिक उत्सव आहे. गेल्या काही वर्षांमध्ये हा उत्सव अनुभवण्यासाठी विदेशी पर्यटक सुद्धा या काळात भारतात येतात. अगदी ऋग्वेदाला जगभराच्या मौखिक परंपरेतील सगळ्यात प्राचीन साहित्याचा मान मिळालाय. या ऋग्वेदामध्ये आलेला बृहस्पती किंवा ब्रह्मणस्पती हा उल्लेख गणपती किंवा विनायकाचा आहे असं सुद्धा काही तज्ज्ञांचं मत आहे. मात्र याबाबत तज्ज्ञांमध्ये मतभेद आहेत. काही तज्ज्ञांच्या मते एका गटाच्या म्हणण्यानुसार हे गजमुख असलेल्या गणपतीचं वर्णन नाही, त्यामुळेच वैदिक वाङ्मयामध्ये येणारा गणपती हा उल्लेख केवळ गणांचा अधिपती याच अर्थानं येतो असं तज्ज्ञांच्या या गटाला वाटतं. गणरायाशी संबंधित सगळ्याच प्राचीन साहित्यांमध्ये गणपतीसाठी वापरलेलं नाव म्हणजेच विनायक असा उल्लेख सापडतो. यामध्ये देवयजन, शालकंटक, उस्मित आणि कृष्णांब राजपुत्र असा चार विनायकांचा उल्लेख आहे. लोकांच्या कार्यामध्ये विघ्न येऊ नये म्हणून विनायकाचं वैशिष्ट्य सुद्धा सांगितलेलं आहे आणि विघ्न आल्यास तसे उपाय सुद्धा यामध्ये सांगितलेले आहेत. यानंतर सापडणारा उल्लेख हा दुसऱ्या बोधयान गृह्य परिशेष कल्प यामध्ये आहे. महत्त्वाचं म्हणजे या ग्रंथात सर्वप्रथम विनायक हा हस्तिमुख किंवा गजमुख असल्याचा उल्लेख सापडतो. शिवाय चार विनायकांच्या एकत्रीकरणातून एकच एक विनायकाची निर्मिती झाली असा सुद्धा उल्लेख आहे. इथे सुद्धा हा विनायक विघ्नकर्ता आणि शांती केल्यानंतर विघ्नहर्ता ठरतो असा उल्लेख सापडतो. याही ग्रंथामध्ये विनायकाच्या शांतीचे उपचार सुद्धा देण्यात आलेले आहेत. गणपतीप्रमाणेच प्राचीन बौद्ध ग्रंथांमध्ये गौतम बुद्धांचं एक नाव म्हणून विनायक असा उल्लेख सापडतो. हिंदू, बौद्ध आणि जैन या तिन्ही धर्मांमध्ये गणपतीचं अंकन सापडतं. तिन्ही धर्मांशी संबंधित लेण्यांमध्ये गणरायाचे या विनायकाचं अंकन आहे. यातील प्रसिद्ध उदाहरण म्हणजे लेण्यांद्री. शिवाय औरंगाबादमधील लेण्यांमध्ये गौतम बुद्धांच्या बाजूलाच विनायक शिल्प सुद्धा साकारण्यात आलेलं आहे. हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं उदाहरण सुद्धा मानता येईल.
प्राचीन भारतामध्ये हत्ती हा शुभ मानला जात होता. इतकंच नाही तर तो पूजला सुद्धा जात होता. याचे सगळे प्राचीन संदर्भ हे प्राचीन गांधार, विद्यमान पाकिस्तानातील पश्चिमेकडचा भाग आणि विद्यमान अफगाणिस्तानमध्ये सापडतात. या भागामध्ये राज्य केलेल्या सगळ्या राजांच्या प्राचीन नाण्यांवर हत्तीचं अंकन सापडतं आणि त्यातील देवतेशी संबंधित अंकन हे विनायकाचं चित्रणच आहे असं भारत विद्या आणि या विषयातील तसेच नाणक विद्येतील तज्ज्ञांचं मत आहे. प्रसिद्ध पुरातत्वज्ञ डॉक्टर MK Dhavalikar आणि यासोबतच डॉक्टर AK Naren यांनी यावर संशोधन केलंय आणि त्यांचं असं मत आहे की प्राचीन गांधार प्रदेश म्हणजेच तत्कालीन वायव्य भारतात सगळ्यात प्रथम विनायकाला हत्तीचं तोंड प्राप्त होऊन त्यानंतर हे रूप पूजलं गेलं. पूजन झाल्याचं या पुरातत्वीय पुराव्यांच्या आधारे साधारणतः स्पष्ट करता येईल असं या पुरातत्वज्ञांचं मत आहे. अफगाणिस्तानातील बेग्राम हे अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे. इथे प्राचीन काळातील सगळ्यात अप्रतिम हस्तिदंत नक्षीकाम पाहायला सुद्धा मिळतं. याच बेग्राममध्ये हत्ती ही नगरदेवता होती असा उल्लेख 7व्या शतकामध्ये भारतात आलेल्या प्रसिद्ध बौद्ध भिक्खू ह्युआन श्रॉंग यांनी सांगितलंय. बेग्रामचं प्राचीन नाव हे कपिशा नगरी असं होतं आणि कपिशा नगराच्या नाण्यावर हत्तीच्या अंकनासोबतच कपिशीय नगर देवता असा खरोष्टी लिपीतील उल्लेख सुद्धा करण्यात आलेला होता. विद्यमान पाकिस्तानातील चार साढा इथे सापडलेल्या नाण्यांवर सुद्धा प्राचीन पुष्कळावर्ती नगरीचा उल्लेख असून यामध्ये पुष्कलावती नगरदेवता असा त्यावर स्पष्ट उल्लेख आहे. ही हत्तीरूपी नगरदेवता सगळीकडे पूजली जाते असं यामध्ये संदर्भासहित सापडलंय. ही पुष्कलावती हस्तिनायनांची राजधानी होती. तुम्हाला गणपती बाप्पांचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की Subscribe करा.